नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, भाऊबीजेचा सण असतो. आता भाऊबीजेच्या निमित्ताने मानसी रांगोळी काढत असते. सुनंदाताई मानसीला विचारतात, मानसी झाली का गं रांगोळी? मानसी म्हणते, हो झालीच आहे. आता सुनंदाताई त्यावर पाट ठेवतात आणि आभाला आवाज देत म्हणतात, आभा अगं औक्षण करून घे, संध्याकाळची वेळ झाली आहे, दिवे लागण्याची वेळ झाली. तर आभा म्हणते, हो आई, अगं मी औक्षण करून घेईनच, परंतु दिनेशदादा कुठे आहे? अगं बघ ना, दिनेशदादा कुठेच दिसत नाही आहे. आणि आजच वहिनीला दिनेशदादाला हॉस्टेलवर पाठवायची काही गरज होती का? बंटी अजून एक दिवस राहिला असताना, परंतु नाही, हे सगळं काही वहिनी मुद्दामहून करत आहे, मला चांगलंच माहीत आहे. परंतु आता दादा कधी येणार आहे? सुनंदाताई म्हणतात, अगं आभा येईलच दिनेश, तू काळजी करू नकोस. तू तोपर्यंत एक काम कर ना, तेजस आणि सूरजला औक्षण करून घे. तर आता आभा म्हणते, बरं ठीक आहे. तर सुनंदाताई सूरजला आवाज देत म्हणतात, सूरज तू पाटावर बस बघू. आता सूरज पाटावर बसतो. आभा त्याचं औक्षण करत असते, तर तेजस तिची मस्करी करत असतो. तर आभाचं औक्षण करून झाल्यानंतर आता सुनंदाताई आभाला म्हणतात, आता ती सुपारी सूरजच्या हातात दे, म्हणजे सूरज तुला ओवाळणी देईल. आता सांगितल्याप्रमाणे आभा ही सूरजच्या हातामध्ये सुपारी देते व त्यानंतर आता सूरज सुपारीसोबतच आभाला भक्कम अशी ओवाळणी देतो. आता ती ओवाळणी पाहून आभाला आश्चर्यच वाटतं. आभा विचारते, एवढी ओवाळणी आणि माझ्यासाठी दादा एवढे पैसे? तर आता सूरज म्हणतो, नाही, ते कोणीतरी दिलेले आहेत. तर आभा म्हणते, दादा मला माहीत आहे ते पैसे कोणी दिले आहेत. असं म्हणत आता आभाला कळालेलं असतं की ते पैसे नीता वहिनीनेच दिलेले आहेत. तर त्यानंतर आता सुनंदाताई तेजसला म्हणतात, तेजस आता तू बस बरं पाटावर. तर आता तेजस पाटावर बसतो. आभा औक्षण करण्या अगोदरच तेजसला टिळा लावत असते, परंतु तेजस तिला थांबवत म्हणतो, थांब, तू जर टिळा लावायला गेलीस तर भरपूर असं पसरवून ठेवतेस, थोडासा टिक्का लावायचा आहे. असं म्हणत तो थोडासा टिक्का लावून घेतो आणि त्यानंतर आबाला म्हणतो, थांब. आणि आबाच्या नजरेला नजर देऊन तो तो टिक्काच नीट करतो, केस नीट करतो. आबा विचारते, हे काय होतं? तर तेजस म्हणतो, काही नाही, इथे कुठे जवळपास आरसा नव्हता, मग म्हटलं आरशाची काय गरज आहे, एवढे बटाट्यासारखे डोळे दिले आहेत आणि म्हणूनच तुझ्या डोळ्यात पाहिलं आणि कुंकू नीट करून घेतलं. तर आबा म्हणते, आई अगं बघ ना दादा कसा बोलत आहे. आता सर्वजण तेजसच्या या बोलण्यावर हसू लागतात. तर त्यानंतर आता औक्षण करते आणि औक्षण करून झाल्यानंतर आभा तेजसला म्हणते, माझी ओवाळणी. तर आता आभा तेजसच्या हातामध्ये सुपारी देते. त्याप्रमाणे तेजस आता आभाला ओवाळणी देत असतो. परंतु ओवाळणी देत असताना तेजसला थोडं वाईट वाटत असतं, कारण आभाने दिलेलेच पैसे आता तेजस ओवाळणी म्हणून आभाला देत असतो आणि म्हणू लागतो, आभा सॉरी, हे तू दिलेलेच पैसे आहेत, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, माझा पगार झाल्यानंतर पहिल्या पगारामध्ये पहिली भेटवस्तू तुझ्याचसाठी असेल, तुझं ते गिफ्ट असेल. आबा म्हणते, दादा मला काहीच ओवाळणी नको आहे, मी ओवाळणी नाही मागत, परंतु एवढं मात्र नक्की, गायत्री वहिनीचे जे काही पैसे आहेत ते तू परत कर, तिचं कर्ज फेडून टाक, तीच माझ्यासाठी ओवाळणी असेल. आता मोठ्या मनाने आबाने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकूनच तेजसला खूप वाईट वाटतं. तेजसचं मन भरून येतं, कारण आज भाऊबीजेच्या दिवशी आपण स्वतःहून बहिणीला काहीच ओवाळणी देऊ शकलो नाही, त्याचं तेजसला खूप वाईट वाटतं. आता तेजसला गोड पदार्थ भरवते. आता त्याचवेळी तिथे दिनेश येतो. दिनेश धावतच आलेला असतो. बहिणीकडून औक्षण करून घेण्यासाठी दिनेश धावत पळत घरी पोचतो आणि म्हणू लागतो, मी आलोच हा. खरं तर बस खूप लेट झाली आणि नाक्यावरून चालत यावं लागलं, म्हणूनच उशीर झाला आहे. आता दिनेशला खूप दम लागलेला असतो. मानसी म्हणते, थांबा दादा, मी तुम्हाला पाणी देते. तर आता दिनेश म्हणतो, नाही नाही, पाणी वगैरे काहीच नको, कारण आता बहिणीच्या हातची अगोदर मिठाईच खायची आहे. असं म्हणत आता दिनेश पाटावर बसतो. तर तेजस त्याला टोपी घालतो. तर त्यानंतर तेजस म्हणू लागतो, तसंही बायको पाणी पाजतच असते. असं म्हणत तेजस त्याची मस्करी करतो. तर त्यानंतर आबाही दिनेशचं औक्षण करते, त्याच्या हाती सुपारी देते आणि म्हणू लागते, दादा माझी ओवाळणी. आता मात्र दिनेश शांतच होतो. तर आता आभा आतुरतेने ओवाळणीची वाट पाहत असते. तर दिनेशला ते शब्द आठवतात. दिनेशला गायत्री म्हणालेली असते, पैसे नाही आहेत का, अजिबातच पैसे नाही आहेत का? तर दिनेश म्हणालेला असतो, पैसे आहेत, परंतु आज भाऊबीज आहे, आबाला भाऊबीज म्हणून द्यायला हवेत एवढेच पैसे आहेत. तर आता गायत्री म्हणालेली असते, भाऊबीज द्यायची काहीच गरज नाही आहेत, जे पैसे भाऊबीजेसाठी राखून ठेवले आहेत त्यातून बिल तर नक्कीच भरू शकतोस, मग भाऊबीजेची ओवाळणी न देता बिल भर असं सांगितलेलं असतं. परंतु आता आबा पुन्हा एकदा दिनेशला विचारते, दादा माझी ओवाळणी. आता दिनेशला खूप वाईट वाटतं. दिनेश सुनंदाताईंकडे पाहतो, सूरजकडे पाहतो, तेजसकडे पाहतो आणि आता कुठलाही विचार न करता, गायत्रीची भीतीही मनात न ठेवता तो त्याच्याजवळ असलेले पैसे आता आभाला ओवाळणी म्हणून देतो व त्यानंतर दिनेश म्हणू लागतो, चला आपण सर्वांनी आईला नमस्कार करू. आता सर्वजण एकत्रच मिळून सुनंदाताईंना नमस्कार करतात. सुनंदाताई म्हणतात, असेच कायम एकत्र राहा, तुम्ही चौघं भावंड म्हणजे या घराच्या भिंती आहात, या घराचा आधार आहात. ज्याप्रमाणे हे घर भक्कमपणे उभं आहे त्याचप्रमाणे तुमचीही एकमेकांना साथ अशीच भक्कमपणे असू देत. तर आता सुनंदाताईंचेही मन भारावून गेलेलं असतं. कायमच चारही भावंड एकत्रच राहा असा आशीर्वाद सुनंदाताई त्यांना देतात. तर दुसरीकडे मानसी मनातच म्हणते, हे कुटुंब म्हणजे दृष्ट लागण्याजोगंच आहे. खरं तर या चारही भावंडांना कोणाचीही दृष्ट न लागो, आतापर्यंत ज्याप्रमाणे आनंदात आहेत तसेच आनंदात राहू देत. असं म्हणत असतानाच आता मोठ्याने तात्यांचा आवाज येतो. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण धक्क्याने जाऊन पाहतात तर तात्यांची अवस्था खूप बिकट झालेली असते. सर्वजण तात्यांना पाहतात तर तात्यांच्या डोक्यातून रक्त येत असतं, ते रक्तबंबाळ झालेले असतात. तर आता सुनंदाताई घाबरतात आणि तात्यांना म्हणतात, तुम्ही बाजूला या बरं. तर त्यानंतर त्या आबाला म्हणतात, आबा जा गं, अगं लगेच जाऊन हळद घेऊन ये. आता आभा हळद आणण्यासाठी निघून जाते. तर सुनंदाताई तात्यांना शांत बसवतात आणि विचारतात, अहो काय झालंय हे? तर त्यानंतर दिनेश विचारतो, तात्या अहो हे कसं शक्य आहे, म्हणजे वरून काही वजनदार पडलं आहे का? तात्या म्हणतात, नाही रे, असं जर घडलं असतं तर पहिल्यांदा आवाज झाला असता ना, परंतु तसं काहीच झालं नाही, फक्त सगळी कौलं खाली पडलीत. आता सर्वजण पाहतात तर कोणाला काहीच कळत नाही की अचानक ही कौलं अशी खाली का पडली असतील. आता सर्वजण विचार करू लागतात. तर तेजस म्हणतो, ही अचानकच कौलं खाली पडणं, कोसळणं हे कसं शक्य आहे? आता या प्रश्नाचं उत्तर मात्र कोणालाच सापडत नसतं.
आता सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो. तर सुनंदाताई तात्यांची काळजी घेत असतात. तात्या म्हणू लागतात, आत्तापर्यंत असं कधीच घडलं नाही, मग असं अचानकच? तर दिनेश म्हणतो, तेच तर कळत नाहीये की असं अचानकच का घडलं असावं. खरं तर घर एवढं मजबूत असताना. तर आता मानसी म्हणू लागते, दिनेश दादा अहो घर तर मजबूत आहे, परंतु कित्येक वर्ष झाली आहेत वाड्याला, मग हे कदाचित घडलंही असेल. दिनेश म्हणतो, अगं मानसी, जरी कित्येक वर्ष झाली तरीसुद्धा हा वाडा मजबूतच आहे. तर आता मानसी म्हणते, हो मला मान्य आहे, परंतु ही गोष्ट तर नाकारता येत नाही ना की वाडा खूप जुना आहे. मला तरी असं वाटत आहे की आपण स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं. तर आता सुनंदाताई विचारतात, हे काय असतं? तर मानसी म्हणू लागते, ऑडिट केलं जातं म्हणजे या वाड्याची तपासणी केली जाणार आणि त्यामध्ये प्रत्येक भिंत भक्कम आहे की नाही, की त्यामध्ये काही बदल करायची गरज आहे का किंवा दुरुस्ती करायची गरज आहे का, या सगळ्याची पाहणी केली जाणार आणि त्यानंतर आपल्याला त्याप्रमाणे काम करावं लागेल. आता मात्र सर्वजण विचार करू लागतात. तर सुनंदाताई म्हणू लागतात, जे काही करायचे ते लवकर करा बाबा, कारण आज जर कोणाच्या जीवावर बेतलं असतं तर, असं म्हणत सुनंदाताईंचे अश्रू अनावर होतात. तेजस म्हणू लागतो, आई काळजी करू नकोस, कोणाला काहीही होणार नाही, या वाड्यालाही काही होणार नाही आणि घरातील माणसांनाही. आता त्याचवेळी आता गायत्री टाळ्या वाजवतच तिथे येते आणि म्हणू लागते, वा तेजस वा, अरे एवढं सगळं समोर घडू नये तू अजूनही असंच बोलत आहेस का की कोणाला काहीही होणार नाही? अरे तात्यासाहेबांना केवढं लागलं आहे, आज जर त्यांच्या जीवावर बेतलं असतं तर? अरे ते राहू देत, आपल्या कोणाच्या जीवावर बेतलं असतं तर? नाही, तुला तर काहीच फरक पडत नाही आहे. अरे मी तुला कित्येक वेळा सांगितलं, परंतु तुला ऐकून घ्यायचंच नाही आहे. आणि घरी नवीन आलेली सून म्हणत आहे की आपण ऑडिट करून घेऊ. अगं तुला बिनडोक अक्कल आहे का थोडी तरी? अगं हा ऑडिट करण्याच्या लायक तरी राहिला आहे का वाडा? अगं कित्येक वर्ष जुना वाडा आहे, त्यामध्ये ऑडिट करून काहीही होणार नाही, त्यासाठी हा वाडा पाडावाच लागणार. मी म्हणाले होते तेजसला की हा वाडा पाडूयात, परंतु नाही, हा सही द्यायला तयार नाही. सर्वांनी सह्या केल्यात, परंतु याला मात्र काही सही करायची नाही. परंतु आता मी सहीची वाट पाहणार नाही. तू सही केलीस किंवा नाही केलीस तरीसुद्धा आता मी हा वाडा पाडायला घेणार. बघू मला कोणी अडवतंय का. बरं झालं की अंशला मी इथून पाठवून दिलं, नाहीतर आपण सगळे कधी गाडले जाऊ हे कधी कळणारही नाही. परंतु आता मी त्याची वाट पाहणार नाही, ती भीतीच मी मनात ठेवणार नाही, कारण आता हा वाडाच अस्तित्वात राहणार नाही. बघू मला कोण अडवतं, असं म्हणत आता गायत्री तिथून निघून जाते. आता गायत्रीच्या या बोलण्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण विचार करू लागतात की आता पुढे काय होणार. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, तेजस आता साफसफाई करण्यासाठी त्या रूममध्ये येतो. आता तेजससोबत मानसीही आलेली असते. आता तेजस नक्की हे काय घडलं आहे, कसं घडलं याचा विचार करत असतो. तर मानसी म्हणू लागते, हे असं अचानक कसं घडलं आहे, कोणी असा विचारही केला नव्हता. तर तेजस म्हणतो, हो ना, ना कुठली खपली निघाली होती, ना कुठे काही झालं होतं आणि अचानकच कसं घडू शकतं. तर मानसी म्हणते, राष्ट्रहित, अहो वास्तू जुनी आहे, त्यामुळे कदाचित झालं असावं किंवा पावसामुळे ती जागा खराब झाली असावी आणि म्हणूनच अचानक कोसळली असावी. तेजस म्हणतो, असेलही, परंतु मला काहीच कळत नाही आहे. गायत्री वहिनी म्हणाल्या होत्या की हा वाडा पाडावा लागणार आहे आणि फक्त माझ्या सहीमुळेच राहिला आहे. कधीकधी असं वाटतं की माझ्यामुळे कोणाच्या जीवावर तर बेतणार नाही ना, कारण आज तात्यांची ती अवस्था पाहिल्यानंतर मला घरातील सर्वांचीच खूप काळजी वाटू लागली आहे. आज तात्यांचं थोड्यावर निभावलं म्हणून काहीच नाही, परंतु त्यामध्ये जर जास्त काही दुखापत झाली असती तर मी स्वतःला कधी माफही करू शकलो नसतो, कारण यावर फक्त सही मी केली नाही आणि म्हणूनच सगळं राहिलं आहे. तर मानसी म्हणू लागते, राष्ट्रहित, अहो एक काम करा, सही करण्यापेक्षा या घराची दुरुस्ती करून घ्या, डागडुजी करून घ्या, म्हणजे काहीच हरकत नाही. तर तेजस म्हणतो, परंतु लकी चार्म, त्याची काहीच गरज नाही आहे. तर आता मानसी म्हणते, राष्ट्रहित, मला माहीत आहे तुमचा या घराच्या बांधकामावर पूर्ण विश्वास आहे. तेजस म्हणतो, फक्त बांधकामावरच नाही तर तात्यांवरही विश्वास आहे. लकी चार्म, या घरामध्ये तात्यांचा जन्म झाला आहे आणि तात्या बोलत आहेत ना की हे घर अगदी भक्कम आहे, तर घर भक्कमच आहे, मग त्याची डागडुजी करण्याचीही काही गरज नाही. परंतु हे का घडलं आहे हे मलाही कळत नाही. तर मानसी म्हणू लागते, आता राष्ट्रहित, जास्त विचार करण्यात काहीच अर्थ नाही. तर तेजस म्हणतो, परंतु आता हे सगळं साफ करून तर घ्यावंच लागेल ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर जाऊन थांबा, तोपर्यंत मी साफसफाई करून घेईन. तर आता मानसी मोठ्यानेच म्हणते, पाल. आता मात्र तेजस घाबरतो आणि बाहेर पळतो. मानसी हसू लागते. तर त्यानंतर मानसी म्हणू लागते, अहो राष्ट्रहित, या आतमध्ये. तेजस विचारतो, गेली का ती? तर मानसी विचारते, कोण? तेजस म्हणतो, पाल. मानसी विचारते, कुठे आहे? तेजस म्हणतो, का आहे? तर मानसी म्हणू लागते, राष्ट्रहित, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही आहे का? सगळी कामं तुम्ही एकटेच करू शकता का? परंतु राष्ट्रहित, अहो मी तुमची बायको आहे, माझीही तेवढीच जबाबदारी आहे. जेवढं घर हे तुमचं आहे तेवढंच माझंही आहे. या घराची सर्वस्वी जबाबदारी फक्त तुम्हा एकट्याची नाही आहे, त्यामुळे तुमच्यासोबत मीही तुम्हाला मदत करणार आहे. आता आपण दोघांनी मिळून या रूमची साफसफाई करायची आहे. असं म्हणत आता मानसी आणि तेजस एकमेकांच्या साथीने आता रूमची साफसफाई करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रणजित ऑफिसमध्ये एकटाच बुद्धिबळ खेळत असतो, परंतु बुद्धिबळाच्या पटावर त्याने स्वतःबरोबर तेजसलाही घेतलेलं असतं, म्हणजेच डॉल समोर ठेवलेली असते. आता स्वतः बुद्धिबळ खेळत म्हणतो, पहिला डाव तर झाला आहे, आता दुसरा डाव तुझा, पहिला डाव मी यशस्वी ठरलो. असं म्हणत तो तेजसला खेळायला सांगतो आणि म्हणतो, तू कसं खेळणार ना? असं म्हणत आता बुद्धिबळाचा पट आपल्या बाजूने करतो आणि म्हणू लागतो, तो डावही मीच खेळणार, तू कसा डाव खेळणार? कारण तुझे डावपेच काय आहेत हे मला चांगलेच माहीत आहेत आणि त्याला प्रत्युत्तर काय द्यायचं हेही मला माहीत आहे. असं म्हणत तेजसच्या बाजूनेही आता रणजितच खेळत असतो आणि म्हणू लागतो, कोणताही डाव असो, विजयी तर मीच होणार. आता त्याचवेळी गायत्रीचा रणजितला फोन आलेला असतो. रणजित म्हणतो, बोला मॅडम. तर गायत्री म्हणू लागते, रणजितराव, अहो काय चाल खेळलीत तुम्ही, मला कळूही न न देता तुम्ही खूप छान चाल खेळली आहे. तर रणजित विचारतो, काय झालं, छप्पर कोसळलं का प्रभुनिवासचं? तर आता गायत्री म्हणू लागते, छप्परच कोसळलं आहे, परंतु प्रभूंना तर वाटत आहे की आभाळच कोसळलं आहे.
आता मात्र कोणाला काहीच कळत नाही आहे. तुम्ही खूप छान डाव खेळलात. तर आता रणजित म्हणतो, ही तर सुरुवात आहे. गायत्री म्हणते, म्हणजे पुढे? तर रणजित म्हणतो, आता ती इमारत धोकादायक आहे अशी नोटीस येईल आणि त्यानंतर मी त्यांच्याजवळ रिडेव्हलपमेंटचं प्रपोजल घेऊन येणार आहे आणि हे प्रपोजल मी स्वतः त्यांच्याजवळ घेऊन येणार आहे. तर आता गायत्री म्हणू लागते, परंतु यासाठी सर्व तयार होतील का? तर आता रणजित म्हणू लागतो, तयार तर व्हावंच लागेल. तर त्यानंतर आता रणजित प्रपोजल तयार करण्यासाठी मानसीचीच निवड करणार असं त्याने ठरवलेलं असतं आणि म्हणू लागतो, हे प्रपोजल मानसी प्रभूच तयार करणार आहे. तर आता गायत्री म्हणू लागते, परंतु रणजितराव, हीच चाल तुम्ही जर अगोदर खेळला असता तर कदाचित तुमची मानसी तुमच्याकडे असली असती. तर आता रणजित म्हणू लागतो, कसं आहे ना मॅडम, तुम्हाला बुद्धिबळाच्या पटावरचा हत्ती तर माहीतच असेल. हत्ती हा सरळ मार्गाने जात असतो, परंतु त्याला सरळ मार्गाने जात असताना कोणी स्वतःहूनच त्याच्यामध्ये काटे पेरण्याचा प्रयत्न केलेत तर त्यालाही मार्ग बदलावा लागतो. मीही असा सरळ होतो, परंतु शेवटी तेजसने मला बदललं. त्याने मला हे डावपेच खेळण्यामध्ये भाग पाडलं आणि म्हणूनच मला हे डावपेच खेळावे लागत आहेत आणि आता तुम्ही काळजी करू नका. तर आता गायत्री विचारते, परंतु मानसी हे प्रपोजल बनवायला तयार होईल का? तर आता बुद्धिबळाच्या पटावरील राणीला उचलत रणजित म्हणू लागतो, काय मग मनुराणी, तुला माहीत आहे का तू प्रभुनिवासचं प्रपोजल बनवणार आहेस? तर आता गायत्री म्हणते, अच्छा, म्हणजे राणीलाही माहीत नाही आहे की ती नक्की कोणाचं प्रपोजल बनवत आहे आणि मग राजाला कळालं तर? तर रणजित म्हणतो, तेच तर, मग राजाला कळेल, मग राजा राणीमध्ये दुरावा निर्माण होईल. असं म्हणत आता रणजित आणि गायत्री त्यांचे पुढचे डावपेच आखायला सुरुवात करतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, दुसऱ्या दिवशी घाईघाईने मानसी आता तेजसचा डबा भरत असते आणि म्हणू लागते, राष्ट्रहितना उशीर नको व्हायला, आज काय कधीच नको. मानसी आता सकाळी लवकर उठायची सवय करून घ्यायला हवी, म्हणजे सगळी कामं लवकर आवरता येते. तर दुसरीकडे तेजस म्हणतो, आई अगं माझा रुमाल कुठे आहे, सगळं धुवायला टाकली आहेस का? त्याचवेळी आता तेजसचं लक्ष तिथे ठेवलेल्या बॅगजवळ पॉकेट, रुमाल आणि घड्याळ याकडे जातो. तर त्यानंतर तेजस म्हणतो, आई अगं एवढं सगळं नीट ठेवल्यानंतर मला कसं मिळेल? तर आता सुनंदाताई म्हणतात, मी नाही, तुझ्या बायकोनेच ठेवलं आहे. तर तेजस म्हणतो, लकी चार्मने? तर आता सुनंदाताई म्हणतात, अरे एवढं छान नाव आहे बायकोचं, मग नावाने हाक मार ना. तर आता तेजस म्हणतो, मानसी. तर मानसी म्हणते, राष्ट्रहित हा घ्या टिफिन, अहो उशीर नको व्हायला. तेजस म्हणतो, अहो तुम्ही एवढं का करताय? तर मानसी म्हणू लागते, मग तुम्हाला उशीर झाला तर? तेजस म्हणतो, अहो पण एवढी धावपळ नका करू, तुम्हालाही कामाला जायचं आहे. तर आता मानसी म्हणते, काही धावपळ होत नाही, काही थकायला होत नाही, तुम्ही तुमचा टिफिन घ्या आणि निघा लवकर. तेजस म्हणतो, मी जसं काय शाळेतच जात आहे तशी यांची घाई चालली आहे. आता मानसी दही घेऊन येते आणि म्हणते, मावशी तुम्ही देताय ना? तर आता सुनंदाताई म्हणतात, तू घेऊन आली आहेस ना, मग तूच दे. आता मानसी तेजसच्या हातावर दही देते आणि तेजसला शुभेच्छा देते. तर आता तेजसही मानसीकडे पाहत असतो, तर मानसी तेजसकडे.
तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तेजसच्या कामाच्या पहिल्याच दिवशी तेजसवर लाच घेतल्याचा आरोप केला जातो आणि म्हटलं जातं, तेजस प्रभू, हा तुमच्या कामाचा पहिला आणि शेवटचा दिवस. आता हे सगळं काही बोलणं तात्यांनी ऐकलेलं असतं. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मानसी रणजितला म्हणू लागते, सर, मला या ऑफिसच्या रेकॉर्डमध्ये माझं नाव चेंज करायचं आहे. मला मानसी तेजस प्रभू हे नाव लावायचं आहे. आता मात्र हे ऐकून रणजितला धक्काच बसतो. आता रणजित या सगळ्यासाठी परवानगी देईल का? तर दुसरीकडे तेजस स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यामध्ये यशस्वी ठरेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.